मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या आपल्या मालवण शहरामध्ये तुम्ही एखादी कमर्शियल प्रॉपर्टी शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या मालवणमधील वायरीमध्ये व आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत पाच गुंठे ॲग्रिकल्चर जागेमध्ये असलेली आजची आपली कोकणी वाडी. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत रोड टच अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या कोकणी वाडीचा वापर जागा मालक या ठिकाणी होमस्टे म्हणून करत आहेत. आजच्या आपल्या पाच गुंठे ॲग्रिकल्चर जागेमध्ये तुम्हाला साधारण पंधराशे स्क्वेअर फीट आकारमानाचं कोकणी घर देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी पाण्याचे नियोजन म्हणत असलं तर पाण्यासाठी या ठिकाणी स्वतंत्र अशी बोरवेल देखील जागा मालकांनी तुम्हाला उपलब्ध करून दिली आहे. या कोकणी वाडीचा वापर जागा मालक सद्यस्थितीत होमस्टे म्हणून करत आहेत. या ठिकाणी जागा मालकांनी दोन ए सी व एक नॉन ए सी रूम देखील तयार करून घेतली आहे. प्रत्येक बेडरूमला जागा मालकांनी अटॅच टॉयलेट बाथरूमची सुविधा देखील तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. तर मित्रांनो, या प्रॉपर्टीपासून जवळची पर्यटन स्थळे म्हणजेच देवबाग, तारकर्ली, चिवला, वायरी इत्यादी सर्व बीचेस मोजून पाच मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, तुम्ही एखादी comercialproperty मालवण शहरामध्ये शोधत असाल तर नक्कीच आजची आपली प्रॉपर्टी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असल्यास स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिट करतो याची कृपया नोंद घ्यावी. मित्रांनो, मालवण शहरामध्ये ए सी किंवा नॉन ए सीचे रेट जर पाहायला गेले तर या ठिकाणी तुम्ही ही प्रॉपर्टी पर्यटकांना भाडे तत्वावर देऊन चांगलेच आर्थिक अर्थार्जन साधू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला आता नक्कीच प्रश्न पडला असेल, जागा मालक comercialproperty आणि ती पण मालवण शहरामध्ये असलेली प्रॉपर्टी का बरं विकत आहेत? तर जागा मालकांना ही प्रॉपर्टी विकून दुसऱ्या गावी शिफ्ट व्हायचं असल्याकारणाने जागा मालक ही प्रॉपर्टी विकत आहेत. तसेच आजची आपली पाच गुंठेची ॲग्रिकल्चर कोकणीवाडी ही agriculturproperty असल्याने ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. तर आता आपण जाणून घेऊया या प्रॉपर्टीपासून जवळची पर्यटन स्थळे किती अंतरावर आहेत. तर आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून जवळची पर्यटन स्थळे म्हणजेच देवबाग, तारकर्ली, दांडी, वायरी, चिवला इत्यादी सर्व बीचेस मोजून वाहनाने पाच मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. तसेच आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये जागा मालकांनी प्रशस्त असे मोठे अंगण, समोर छान असे तुळशी वृंदावन व काही फळझाडांची लागवड देखील या ठिकाणी केलेली आहे. तर मित्रांनो, पूर्णपणे रेडी टू मूव्ह अशी आजची आपली प्रॉपर्टी आणि मालवण शहरामध्ये ही प्रॉपर्टी असल्याकारणाने नक्कीच तुम्ही या ठिकाणी येऊन ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. तर आजच्या आपल्या पाच गुंठे ॲग्रिकल्चर जागेमध्ये असलेल्या कोकणीवाडीची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे पासष्ट लाख रुपये किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिटवेळी जागा मालकांशी थेट बोलून दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.